सस्नेह नमस्कार. सन्मान एका विधिज्ञाचा. धाडसी कार्यकर्तृत्व आणि देशसेवेची जबाबदारी असणाऱ्या ज्येष्ठ विधिज्ञ पद्मश्री ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम यांनी 93चा मुंबई बॉम्बस्फोट खटला, 26/11 मुंबई आतंकवादी हल्ला यासारख्या अनेक गाजलेले व महत्त्वपूर्ण खटल्यांमध्ये वकील म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या या प्रामाणिक योगदानामुळे भारत देशाच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांची राष्ट्रपती नियुक्त राज्यसभा सदस्य म्हणून नियुक्त केली आहे. जळगाव जिल्ह्याचे भूषण असलेले पद्मश्री ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेब यांचा भव्य नागरी सन्मान सोहळा उद्या 27 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता छत्रपती श्री संभाजीराजे नाट्यगृह, जळगाव येथे आयोजित केला आहे. आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे व या आनंदाच्या क्षणाचे साक्षीदार व्हावे, ही माझी आग्रहाची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.